उदाहरण आहे, 31 मार्च 2001 रोजी शनिवार असेल तर 27 नोव्हेंबर 2001 रोजी कोणता वार असेल? मित्रांनो, सेकंदात उत्तर निघत असतं. खूप सोपी ट्रिक आहे. व्हिडिओ स्टार्ट टू एंड पूर्ण पहा तरच समजेल, नाही तर समजणार नाही आणि छोट्या छोट्या चुका करून बसाल, काहीतरी गडबड कराल. काय करायचं आहे? 31 मार्च, 31 मार्चला कोणता वार आहे रे? शनिवार आहे. हे मात्र विसरायचं नाही. ओके, इथपर्यंत कळलं का? हा, पुढची सोपी ट्रिक काय आहे? पुढची सोपी ट्रिक, हा 31 मार्च संपला. मार्च नंतर महिना कोणता असतो रे? एप्रिल. एप्रिलला दिवस किती? 30. एप्रिल नंतर मे, मेला दिवस किती? 31. एप्रिल नंतर मे, मे नंतर जून, जूनला दिवस किती? 30. मग जून नंतर जुलै, जुलैला दिवस किती? 31. जुलै नंतर ऑगस्ट, ऑगस्टला दिवस किती? 31. ऑगस्ट नंतर सप्टेंबर, सप्टेंबरला दिवस किती? 30. नंतर ऑक्टोबर, ऑक्टोबरचे दिवस किती? 31. आणि नोव्हेंबरचे दिवस 30 असतात, परंतु इथे गडबड करायची नाही. 27 नोव्हेंबरचा वार विचारला म्हणून इथे फक्त काय घ्यायचं? 27. सोपी ट्रिक आहे. आठवड्याला दिवस किती? 7. म्हणून यांना काय करायचं? 7ने भागायचं. 7 चौक 28, बाकी किती राहिली मित्रांनो? 2. कळतंय ना? गडबड नाही करायची. ओके, हा आता 31, 31 भागिले 7, बाकी किती राहिली? 3 राहिली. दादांनो कळतंय का? कळालंच पाहिजे. 30 भागिले 7 किती राहिली बाकी? 7 चौक 28, उरले किती? 2. पुन्हा 31 भागिले 7 किती उरले? बाकी 3. पुन्हा 31 भागिले 7 किती उरले? 3. पुन्हा 30 भागिले 7 किती उरले? 2. 31 भागिले 7 किती उरले? 3. आणि 27 भागिले 7. आता इथे किती उरायला पाहिजे रे? किती उरायला पाहिजे? 7 त्रिक 21 आणि उरतात किती? 6 उरतात. लक्षात येतं? आता ह्याची टोटल करायची. कशाची? 2 अधिक 3 5 आणि 2 7 आणि 3 10 आणि 3 13, 2 15, 3 18 आणि 6 24. कळलं का? हा, आता ह्या 24ला पुन्हा 7 ने भागायचं. का? आठवड्याचे वार 7 आहे ना बाबांनो. 7 एके 7 आणि 7 त्रिक 21. मग उरले किती? फक्त उरले 3. म्हणून ह्या 3ला लक्षात घ्यायचं आणि शनिवारपासून म्हणजे हिथून 3 दिवस पुढे जायचं. मग शनिवारच्या पुढे 3 दिवस कोणते? रविवार, सोमवार आणि मंगळवार. तुमचं सेकंदात उत्तर आलेलं आहे मंगळवार. मग इथे कुठे मंगळवार आहे का? येस आहे. पर्याय क्रमांक 2 मंगळवार तुमचं उत्तर आलेलं आहे. मित्रांनो, आहे की नाही सोपी ट्रिक? खूप सोप्या पद्धतीने आपण सगळ्या प्रकारची उदाहरणं सोडवत असतो. म्हणून काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे सर्व व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.